रॉन्ग किया वो काम. मैंने तेरे को बोला था, मेरे को बाइक का स्पीड का बोला, स्लो मोशन का है और बाद में आने में तो बाइक का है वो.
झाली. जी बळीत मुलगी आहे ती 19 वर्षाची मुलगी आहे. सायनला ती शिकायला आहे, राहायला कळंबोलीला आहे. ती कॉलेजमध्ये जाते असं सांगून घराच्या बाहेर पडली. संध्याकाळपर्यंत घरी आली नाही किंवा तिचा फोन लागत नाही म्हणून संध्याकाळी साधारणतः 5 वाजताच्या सुमारास तिच्या पेपर तुम्ही छापाल तेव्हा चांगलं लक्षात येईल. आता याच्यामध्ये ना तुम्ही जर बघाल तर हे तिचे केस दिसत आहेत पूर्ण डिकम्पोज. हे तिचं शर्ट आहे जे तिने वेअर केलं होतं आणि हा पॅन्ट आणि हे तिचे बोन्स वगैरे दिसत आहेत तुम्हाला. असे काही सायन्स अजून दिसले नाही, पण डिकम्पोज झालेलं दिसून येतं. आपल्याकडे जेव्हा टेक्निकल रिपोर्ट्स येतील तेव्हा कळेल नक्की काय झालं. याचे DNA sampling वगैरे ऑलरेडी प्रिझर्व केलेले आहेत, पण याच्यामध्ये मोठ्या मेहनतीने 6 तारखेला हा तपास जो आहे तो विशेष तपास पथक स्थापन करून Crime ब्रांच NAVI MUMBAI याच्या AHTU पथकाकडे देण्यात आला. तपास सुरू. 12 तारखेला कळंबोली पोलीस स्टेशन या ठिकाणी मिसिंग रजिस्टर झाली. एका मुलीची शाळेत जात, कॉलेजला जाते सायनला असं सांगून ती गेली आणि परत आली नाही. त्यामुळे सेम दिवशी वाशी रेल्वे स्टेशन पोलीस स्टेशनला एक ADR दाखल झाला. एका मुलाने रेल्वेखाली सुसाईड केली आणि त्याच्याकडे एक मोबाईल मिळाला डेड बॉडीजवळ. त्याच्यामध्ये एक सुसाईड नोट मिळाली आणि त्याच्यावरनं LO 1501 अशा नंबरसह ते सुसाईड नोट होती, ज्यामध्ये त्यांनी त्याच्या मैत्रिणीचा खून केलेला आहे असं त्यामध्ये लिहिलेलं होतं. या आधारे जेव्हा Crime ब्रांच, हे 12 तारखेचा इन्सिडेंट आहे डिसेंबर 2023चा, Crime ब्रांच NAVI MUMBAI यांच्या AHTU या शाखेकडे हा तपास 6 जानेवारीला आला. तपास सुरू केल्यानंतर बऱ्याचशा रेस्क्यू टीम्स सोबत फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक आणि सिडको यांच्यासोबत आमच्या PI Aher आणि त्यांच्या टीमनी सर्च ऑपरेशन चालू केलं, ड्रोनचा वापर केला. त्यावेळेस शोधून आम्हाला LO 1501 या क्रमांकाच्या झाडाजवळ एक डेड बॉडी कुजलेल्या अवस्थेत मिळाली. त्याचं आयडेंटिफिकेशन केलं असता जी मुलगी मिसिंग होती कळंबोलीची, त्याच मुलीची डेड बॉडी तिच्या आईवडिलांनी ओळखली आणि ज्या मुलाने वाशी रेल्वे स्टेशन या ठिकाणी आत्महत्या केली रेल्वेखाली, त्याच मुलाने तिचा खून केलेला आहे असं सुद्धा निष्पन्न झालं.